कर्जमाफीची घोषणा आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही कर्जमाफी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून याबाबत उपमुख्यमंत्री फडणवीस लाईव्ह होते. ते नेमकं काय म्हणाले पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. अठ्ठावीस जून दोन हजार सोळा रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणली. या योजनेप्रमाणे तीस जून दोन हजार सोळा रोजी थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह दीड लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तसेच बँकेमार्फत योजनेच्या निकषाप्रमाणे शासनाच्या पोर्टलवर याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. रिपोर्टनुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसला कर्जमाफी अर्थात कर्जमाफीच्या याद्या पोर्टलवर उपलब्ध असतील. यात लाभ मिळणाऱ्या खाजगी बँका, सहकारी बँका, सरकारी बँका यांचा समावेश असेल. शेतकऱ्यांचे सरसकट दिल दीड लाख रुपये कर्ज या ठिकाणी माफ केले जाणार आहे. हे कर्ज शेतकऱ्यांनी फक्त शेतीसाठी घेतलेले हवे. यात वगळलेले शेतकरी म्हणजे जे की सरकारी कर्मचारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, यांना याचा लाभ मिळणार नाही. निवडणुकीआधी बळीराजाला मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. याबाबत आपलं मत आम्हाला नक्की व्यक्त करा. धन्यवाद.